विकासवाडीचा सरपंच आबासाहेब 50 वर्षाचा माणूस भलताच रंगेल होता. त्याच्या गावामध्ये एक भांडीवाली बाई आलेली असते. तिचं नाव रमाबाई आणि हिचं वय वर्ष असतं 35. 35 वर्षाची ही बाई दिसायला अत्यंत देखणी, सुंदर, ठसकेबाज होती. गावामध्ये दारोदार जाऊन ती भांडी विकायची आणि ज्याच्या ज्याच्या दारावरती भांडी विकायला जायची त्या त्या घरातला पुरुष त्याच्या बायकोसोबत भांडी घेण्यासाठी बाहेर यायचा आणि विकासवाडीमध्ये त्या बाईचे भांड्यांची विक्री जोरात होत होती. त्या भांड्यांवरती ती भलता डिस्काउंट पण द्यायची, कारण या गावामध्ये तिला गिऱ्हाईक खूप मोठं लागलेलं होतं. कारण या गावामधला प्रत्येक पुरुष तिच्याकडे बघून दिवाना झालेला होता. प्रत्येकाला वाटायचं आपली बायको अशी असती तर किती मजा आली असती, तिला आपण सुखात ठेवली असती, घराच्या बाहेर जाऊ दिलं नसतं. पण अरे रे, या बाईवर मात्र अत्यंत वाईट वेळ आलेली आहे. इतकी सुंदर देखणी रूपानं असून देखील तिला दारोदार भांडी विकावी लागतात. प्रत्येक पुरुषाची तिच्यावर नजर असते आणि त्या गावातल्या प्रत्येक पुरुषाला असं वाटायचं की ही बाई एक ना एक दिवस आपल्याकडे आली पाहिजे, तिला आपण राणीसारखं ठेवू. भले तरी आपल्याला आपली बायको असली, आपला संसार असला, आपल्याला आपली स्वतःची पोरं बाळ असली, तरी पण हिला एक ना एक दिवस आपण आपली बायको म्हणून कुठेतरी ठेवायचं आणि मग आपण मजा करायची, हिच्यासोबत राहायचं, असं प्रत्येक त्या गावातल्या पुरुषाला वाटत होतं. पण ही पण बाई भलतीच डेंजर होती. ही कुणाला नजर टाकू द्यायची नाही. कोणी तिच्याकडे बघतोय असं वाटलं की तिथून सटकन दुसऱ्या घरामध्ये निघून जायची. पण त्या घरात देखील गेलं की त्या घरातल्या पुरुषाचं तिच्याकडे नजर जायची आणि मग ती आपला जो व्यवहार आहे हा व्यवहार पटकन आटपायची आणि मग आटपून आपल्या घराकडं लगोलग निघून जायची. कारण तिला आपली स्वतःची 2 मुलं होती, तिचा नवरा मेलेला होता, तिच्या 2 पोरांची जबाबदारी त्या बाईवर होती. कसं तरी करून भांडी विकून आपला संसाराचा गाळा रेटायचा आणि आपल्या पोरांना शिकवायचं, एवढं स्वप्न तिला होतं. पुरुषाची जात काय असते ही तिला माहिती होती. तिने अनेक दाराचे उंबरे बघितलेले होते. त्याच्यामुळे मग तिला असं वाटायचं की आपल्याला जर का सुरक्षित राहायचं असेल, सेफ राहायचं असेल तर या डोमकावळ्यांपासून आपल्याला स्वतःला जपलं पाहिजे आणि आपण स्वतःला जर जपलं तर आपण आपली पोरं जपू शकतो. त्याच्यामुळे मग ती तिचा जो कारभार होता त्या कारभाराकडेच लक्ष द्यायची. पण मात्र प्रत्येकाची नजर तिच्यावर गेल्यामुळे तिला आता या गावामध्ये जगणं कठीण झालेलं होतं. आता या गावचा जो सरपंच आहे आबासाहेब, हा पण रंगेल होता. याला 2 बायका होत्या, त्याला 4 पोरं होती. पहिल्या बायकोपासून त्याला 3 पोरं झालेली होती. पण याच्या रंगेलपणाला कंटाळून त्याची पहिली बायको तिच्या माहेरी निघून गेलेली होती, तिच्या पोरांना घेऊन गेलेली होती. मग या सरपंचानं आबासाहेबानं दुसरी बायको केली आणि या दुसऱ्या बायकोला पण एक पोरगं झालं. आणि या बायकोसोबत राहत असतानाच हा रंगेल आबासाहेब इकडे तिकडे जायचा, तमाशाला जायचा, फडावर जायचा आणि दुसऱ्या बायका नाचवायचा, दुसऱ्या बायकांना पण भोगायचा. आता या रंगेल माणसाला कोणीतरी सांगितलं की आबासाहेब आपल्या गावामध्ये एक नवीन पाखरू आलं आहे. आता हे पाखरू आलं आहे म्हटल्यानंतर सरपंच साहेब देखील पिसाळलेला आहे. त्यानं ऑर्डर ठोकले की त्या बाईला आपल्याकडे घेऊन या, कसं पण घेऊन या. आता त्याच्या घरामध्ये 2-4 बायका कामाला होत्या. त्यानं घरातल्या कामवाल्या बाईला सांगितलं की या बाईला, भांडीवालीला आपल्या घराकडे घेऊन ये. त्याच्यामुळे मग ती बाई कामवाली त्या भांडीवालीकडे गेलेली आहे. ती तिला म्हणते की तुला सरपंच साहेबांच्या घरी जायचं आहे, सरपंच साहेब भलताच दिलदार माणूस आहे, तो तुला त्या भांडी सगळी विकत घेईल, चांगले पैसे देईल आणि या गावामध्ये पण तुला कोण त्रास देणार नाही. तर भांडीवाली रमा त्या विकासवाडीच्या सरपंचाकडे आबासाहेबाच्या दारामध्ये गेली. आबासाहेब घरातून बाहेर आला. आबासाहेबाने जसं त्या बाईकडे बघितलं तसं त्याची लाळ टपकली आणि त्याला आता असं वाटत होतं की आत्ताच्या आत्ता हिला कचकन आपल्या जवळ ओढावी आणि आपल्या घरामध्ये घेऊन जावं. पण या भरल्या घरामध्ये ते शक्य नव्हतं. त्या बाईकडून 5,000ची भांडी खरेदी करून बाईला आपल्या घराकडे धाडलेलं होतं. आता बाई पण खुश झालेली होती, कारण इतका मोठा बाजार एकाच दिवशी झालेला होता, खप झालेला होता. त्याच्यामुळे तिला असं वाटायला लागलं की सरपंच आबासाहेब एक नंबर माणूस आहे. आता आबासाहेबाच्या मनात मात्र ती बाई काय केलं जाईना, रात्र आणि दिवस तो तिची स्वप्न बघायला लागलेला होता. एक दिवस त्याने त्या बाईला एका रस्त्यावरती गाठलेलं आहे आणि तो तिला विचारतो, बाई ओळखलं का? बाई म्हणतात, ओळखलं की साहेब, परवाच नाही का तुमच्याकडून 5,000ची भांडी तुम्ही माझ्याकडून खरेदी केली, अहो तुम्ही म्हणजे देव माणूस. आता तो त्या बाईला म्हणतो, बाई मग चला की या झाडाखाली थोडासा आराम करू, बसूया, भाकरी पण आणलेली आहे, भाकरी खाऊन घेऊया. आणि या दोघांनी मिळून झाडाखाली भाकरी खाल्ली. त्या झाडाच्या कडेलाच आबासाहेबाचं मोठं शिवार होतं आणि त्या शिवाराच्या आतमध्ये आबासाहेबाचं फार्म हाऊस होतं. तो त्या बाईला म्हणतोय, चला की बाई मग थोडंसं आतमध्ये जाऊया, तुम्हाला माझा शिवार दाखवतो, फार्म हाऊस पण दाखवतो. आता या बाईंना वाटलंय की आबासाहेब भलताच चांगला माणूस आहे, इतका आपल्यावरती प्रेम दाखवतोय आणि इतक्या मोठ्या माणसाला नाही तर कसं म्हणायचं. गावातली बाकीची डमकावळी एक बाजूला आणि आता हा सरपंच आबासाहेब एक बाजूला. त्या बाईनं आबासाहेबाच्या पावलावर पाऊल ठेवून त्याच्या मागं मागं त्याच्या शेतामध्ये गेलेली आहे. आबासाहेबानं तिला घेऊन आपल्या फार्म हाऊसमध्ये पाऊल ठेवलं आहे. फार्म हाऊस कसं आलिशान होतं, आतमध्ये AC होता, सगळं काही जिथल्या तिथे होतं. आता हे बघून त्या भांडीवाली बाईला लय भारी वाटलंय. तिला वाटलंय आबासाहेब किती मोठा माणूस आहे. आता आतमध्ये गेल्यानंतर आबासाहेबांनी एक पेग मारलाय आणि आता तो तिच्याकडे बघून त्याचे डोळे लालबुंद झालेत. आबासाहेब तिला म्हणतो, बाई तुम्ही खूप छान दिसता, झकास दिसता, तुमचा नवरा काय करतो? भांडीवाली रमा आबासाहेबाला म्हणते, अहो साहेब कुठं काय, माझा नवरा कुठं आहे हो? माझा नवरा तर मरून 4 वर्ष झाली, माझ्या पदरामध्ये 2 पोरं टाकून गेला, ही पोरं मी कशी बशी सांभाळते. मग तुम्हाला या शिवाराची मालकीण व्हायला आवडेल का? आता हे त्या भांडीवाली बाईसाठी सगळं नवीन होतं. भांडीवाली बाई म्हणते, साहेब अहो तुमच्यासारखा दिलदार माणूस जर का एखादी गोष्ट देत असेल तर मी कशी काय नाकारेल. आता ही सगळ्या गोष्टी आता रमाबाईच्या लक्षात आलेल्या होत्या. तिला असं वाटायला लागलं हाच तो चान्स आहे आबासाहेबाकडून सगळं मिळवून घेण्याचा, आबासाहेबाकडून सगळं काढून घेण्याचा. आता आबासाहेब या भांडीवालीच्या नादाला लागलेला आहे. त्याच्या इतका प्रेमामध्ये पडला आहे की येत्या काही दिवसांमध्ये त्याने ते शिवार त्या बाईच्या नावावर केलं, फार्म हाऊस नावावर केलं, त्या बाईला फार्म हाऊसमध्ये आणून ठेवलं, तिची पोरं बाळ आणून ठेवली आणि हळूहळू करता करता आपली सगळी इस्टेट जायदाद पण त्या बाईच्या नावावर केली. आता ही भांडीवाली बाई आबासाहेबाचं सर्वस्व झालेली होती. आबासाहेबाला तिने एक बाजूने खाण्याला घेतलेलं होतं आणि आबासाहेबाच्या ह्या गोष्टी लक्षात येतो ना. एक दिवशी ह्या सगळा बोजवारा घेऊन, त्याची सगळी इस्टेट घेऊन ही भांडीवाली बाई दुसऱ्या एका गावाच्या वाटेला निघून गेली. दुसऱ्या गावामध्ये जाऊन ती भांडी विकायला लागली. आबासाहेब मात्र या बाईची वाट बघत बसलाय. फार्म हाऊसवर आपली रमाबाई कधी येईल याची तो वाट बघतोय. रमाबाई मात्र दुसऱ्या गावामध्ये भांडी विकायला सावध हेरायला गेलेली होती. ही सगळी बातमी सरपंचाला कळली. सरपंचानं तिला चार माणसं टाकून जायबंदी करून आपल्या फार्म हाऊसवर घेऊन आला. सरपंचाला राग आला. त्याने त्याच्याकडच्या चार माणसांना पण त्या बाईला भोगायला लावलं, तिच्यावरती बळजबरी करायला लावली आणि तिला अशी अद्दल घडवली की तिनं परत त्या फार्म हाऊसच्या बाहेर कधीच पाऊल ठेवलं नाही. अशा आबासाहेब आपल्या अवतीभोवती फिरत असतात आणि हे येणाऱ्या जाणाऱ्या बायकांवरती नजर ठेवत असतात, त्यांचा भोग घेत असतात, पण त्यांच्या वाट्याला शेवटी दुःख आणि दुःखच येतं. भेटणार आहोत आपण नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.